नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत विजय मनसर यांच्या शेतावरती. त्यांनी Farmsons Agri Solution या कंपनीचे Metabolis Gold हे प्रोडक्ट वापरले आहे. आता त्याचे रिझल्ट आपण त्यांच्याच तोंडून ऐकू.
नमस्कार, मी पारनेर धोत्रे बुद्रुक येथे रहिवासी. तर हे आमचे दोन एकर कांदे होते. कांदे एकदम पिवळे झाले होते.
मोबाईल नंबर.
कांदे म्हणजे पूर्ण पिवळे झाले होते. तर मी साहेबांचे हे मारले Metabolis Gold, तर यामुळं कांद्याची साईज तुम्ही म्हणताय ना एकदम छान झाली. म्हणजे मला असं वाटलं नव्हतं एवढ्या दोनच महिन्यात कांदा आहे, पण एकदम मोठा कांदा झालेला आहे. असं वाटत नव्हतं एवढा होईल म्हणून. पण मी साहेबांनी सांगितलं तर मारून बघा, एकदम ट्राय करा. फर्स्ट टाइम मी मारलंय, तर तुम्ही बघू शकता कांदे कसा झालाय आपला. हे बघा, हा एकदम साईज जी आहे ना कांद्याची, हे एकदम मोठी झाली. न- आठ दिवसापूर्वी पंधरा दिवसापूर्वी बघता ते एकदम बारीक, एकदम सुईच्या दा दाबण्यासारखे आपले वात होते. पण आता याचा हा जो पोगर आहे हा एकदम मोठी झाली. आणि पिवळे तर एवढे होते ना कांदे, तुम्ही म्हणता पूर्ण वावर असं पिवळं झालं. सगळे म्हणायचे कांदे खराब झाले, वातावरणामुळे गेले. पण मी हे औषध मारलं फार्मसन कंपनीचं, कांदे एक नंबर झालेला आहे आपला टकाटक. सगळे सगळे म्हणतात खरंच काय कोणतं औषध मारले कांद्याला, एक नंबर कांदा झालाय. असं दोन एकर कांदा आहे, वरती पण आहे एक एकर, छान झालाय. धन्यवाद.
Thank you sir. तुम्ही समाधानी आहात का? तुम्ही तुम्ही शेतकऱ्यांना याविषयी अजून काही सांगू शकाल?
हो, मी मी तर खूप समाधानी आहे. मी तर सर्व शेतकरी बांधवांना सांगेल की तुम्ही हे Metabolis Gold Farmson कंपनीचं औषध मारून एकदा बघा, एकदा ट्राय करून बघा. शंभर टक्के खात्रीशीर याचा तुम्हाला फायदाच होणार आहे.
मोबाईल नंबर एकदा सांगसाल का तुम्ही?
मोबाईल नंबर पंच्याण्णव एकसष्ट एकसष्ट चौतीस पंच्याऐंशी, धोत्रे बुद्रुक, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
Thank you sir.